नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आपण केळी उत्पादक शेतकऱ्याच्या शेतात आलो आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता मागच्या वेळेस आपण व्हिडिओ बनवलेला होता, त्यांचा आता बुंदाही वाढलेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, काय असतं, आपण जर वेळोवेळी व्हिडिओ टाकत असतो, अनेक शेतकऱ्यांना बेनिफिट हा मिळत असतो, त्याच्यामुळे अनेक शेतकऱ्यांचा प्लॉट हा डेव्हलप होत असतो. तशी काय असतं, ज्या शेतकऱ्यांनी जे सोडलेलं आहे ते जर चांगल्या प्रकारे त्यांना माहिती झालं तर आपल्याला एक बेनिफिट असा असतो की मग आपल्याला स्ट्रगल करावे लागत नाही, चार लोकांना विचारावं लागत नाही, त्यानंतर आपोआप आपल्याला माहिती मिळत असते. त्यासाठीच आपण आपलं यूट्यूब चॅनल हे चालू केलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊ आपण की आपला जेव्हा आता त्यांचं बागची लागवड केव्हा आहे, त्याच्यानंतर बागला आता निसवाड केव्हा होईल, निसवाडच्या स्टेजमध्ये काय सोडलं पाहिजे. तर दादा, आपलं नाव सांगा अगोदर.
विजय बळीराम बंगाळे, राहणार वाघळी, तालुका चळगाव, जिल्हा जळगाव.
तर तुमचा आता बाग लागवड कोणत्या महिन्यात झाली होती?
सप्टेंबर 5.
5 सप्टेंबरला बाग लागवड झालेली आहे. आता तुम्हाला हे माहिती असेल की थंडीमध्ये बाग थोडा थांबून जातो आणि थोडा लेटही निसवाड होतो आणि काढणीलाही लेट येत असतो.
थांबून जातो.
तर तुमचा आता हा जो थंडीमध्ये बाग थांबलेला होता, तर 7-8 महिन्यांनी हा निसवाड होईल आता.
7-7.5 महिन्यांनी निसवाड सुरू होईल.
हां, आता किती महिने झाले याला आता?
याला आता 7 संपलेला आहे.
7 संपलेला आहे का आता? म्हणजे 8 महिने प्रॉपरली घेईल बा तो निसवाड होण्यासाठी.
हो हो हो.
हा, तर दादा, आता तुम्ही निसवाडच्या आता तुम्ही बुंदा कितीचा बनलेला आहे तुमचा आता तरी?
बुंदा हा 42च्या जवळपास असं.
42च्या जो
42 सरासरी आपली 37-38च्या जवळपास बुंदे आहेत.
हां हां,
काही भारी बुंदे आहे, असे 42 पर्यंत आहे.
सगळं म्हणजे 42, कोणता 38, त्याच्यानंतर 35, असं म्हणजे जसं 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 बनलेलं आहे तसं तसं डेव्हलप झालेलं आहे.
हो हो हो
तर आता तुम्ही निसवाडच्या स्टेजमध्ये आपल्याला 3 ड्रिंचिंगा या कराव्या लागत असता, तर त्या कोणत्या कोणत्या करताय ते सांगा आता.
हो. 40-13-40,
हां
बोरान 300 ग्रॅम आणि झिंक 200 ग्रॅम,
हां हां, आणि झिंक. हां, म्हणजे 13-40-13 1000 खोडाला 5 किलो आणि बोरान घेतलं 300 ग्रॅम आणि झिंक घेतलं तर 200 ग्रॅम, असं 1000 खोडाला आपल्याला हां, दर 15 दिवसांनी ते.
हे 5 किलो, 2 2 3 वेळेस सोडावं लागणार आहे ते 15 दिवसांनी
हां, तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने निसवाडच्या स्टेजमध्ये जेव्हा फुल कमळ बाहेर निघण्याच्या अगोदरच आपल्याला या ड्रिंचिंगा करायच्या आहे. आणि शेतकरी मित्रांनो, काय असतं, दादा त्यांनी चांगल्या प्रकारे आता तुम्ही निंदणी केली, याच्यामध्ये राऊंडअप अजिबात वापरत नाही तुम्ही.
वापरलेलं.
पूर्ण आता निंदणी मजुरी लागली तरी चालतं, पण आपण निंदूनच घ्यायला पाहिजे. बागाला कोणत्याही प्रकारचा अपाय होत नाही, काही होत नाही, त्यामुळे चांगल्या प्रकारे आपला बाग हा डेव्हलप होत असतो. आणि जे शेतकरी असता वेळोवेळी आता तुम्ही फॉस्फरिक ॲसिडही सोडलेलं होतं.
हो.
पाणी नियोजन कसं करता तुम्ही आता?
आणि नियोजन आता जसं मार्च महिना लागलाय तसं 3 तास देतोय.
3 तास देत आहे. हा, आता तुम्हाला हे तर माहिती आहे की केळीला सगळ्यात जास्त पाण्याची आवश्यकता असते.
हो, सर्वात
हां, तर त्याच्यामध्ये 35-40% पाणीच भरलेलं असतं पूर्ण आणि 70% झाडामध्ये पाणी असतं आणि 35%पर्यंत पाणी झाडाला भूक असते, म्हणजे रेग्युलरली पाणी पाहिजे असतं.
हो. पाणी असतं. पित असते.
आणि शेतकरी मित्रांनो, काय असतं, जेव्हा आपली निसवाड चांगल्या प्रकारे झाल्यानंतर आपल्याला बड इंजेक्शनसुद्धा मिळत असता, पण आपण ते काही ट्राय केलेले नाही आहे, पुढे ट्राय करण्याचा विचार आहे.
हो.
त्याच्याने काय असतं, चांगल्या प्रकारे घड म्हणजे तुमचा जेवढा गावामध्ये कोणाचा असा घड निघालेला नाही असा घड हा निघत असतो. पण आपल्याला बड इंजेक्शन देत असताना काळजी खूप घ्यावी लागत असते, वेळ योग्य ठिकाणीच ते द्यावं लागत असतं आणि झाडाची निगा. त्याच्यानंतर तुमचा पॉलिथिन वगैरेचा विचार केला आहे का तुम्ही लावणार आहे असं काही?
पुढं बघू आता, पॉलिथिन तर लावावंच लागणार आहे.
हां, म्हणजे
एवढा खर्च करून जर आपल्याला पॉलिथिन लावलं तरच आपल्याला पुढचं बेनिफिट बी भेटणार आहे.
हां, म्हणजे काय असतं की पॉलिथिनमध्ये ज्या रस किडी असतात त्यांचाही अटॅक कमी होत असतो, करपा वगैरे याला झाड बळी पडत नाही आणि जो कलरिंग आणि जी शायनिंग असते मालाला ती पॉलिथिनमुळे चांगल्या प्रकारे आपल्याला पाहायला मिळत असते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल अगोदर या चॅनलला सबस्क्राईब करून घेणे, जेणेकरून जे काय असतं रिझल्टचे व्हिडिओ आपल्याला तात्काळ पाहायला मिळत असतात. आणि दादा ते आता पुढं म्हणजे जसं जसं तुमचं आता निसवाड झाल्यानंतर थोडं पाणी नियोजन थोडं वाढवण्याचा प्रयत्न करणार का तुम्ही आता?
हो, पुढे जसं निसवणची सुरुवात होईल तसं मी पाणी वाढवायची सुरुवात करणार.
हां, तरी म्हणजे जास्तीत जास्त पाणीचाच बेनिफिट असतो. जेवढं जास्त पाणी आपल्या झाडाला अवेलेबल होत असतं, स्ट्रेस मॅनेजमेंट चांगल्या प्रकारे होत असतं. आणि एकदाचा तुमचा जर असा पद्धतीने बुंदा वगैरे सगळ्या या गोष्टी प्रॉपरली झालेल्या असल्या तर तुम्हाला म्हणजे कोणत्याच प्रकारचं निसवाडला वगैरे त्याच्यानंतर अन्नद्रव्यांची कमतरता ही झाडाला मिळत नाही. तर शेतकरी मित्रांनो, झाड हे डेव्हलप होण्यासाठी आणि तुम्हाला वाटतं की आपण खतं सोडतो वेळोवेळी या ड्रिंचिंगा कराव्याच लागत असतात निसवाडसाठी वगैरे अशा जशा खतं सोडावं लागत असतात, नाही तर अनेक शेतकऱ्यांचे बुंदे तर चांगल्या प्रकारे बनून जात असतात, पण त्यांचा जो झाड म्हणजे झाडचं बुंदाचा बनलेला असतो पण त्यांचा घड हा छोटा निघत असतो. निसवाडच्या वेळी ड्रिंचिंग असतात त्या केल्याच गेल्या पाहिजे, 13-40-13 बोरा झिंगे सोडलंच गेलं पाहिजे, त्याच्याने सुलभ डिलिव्हरी होण्यासाठी आणि लांबलचक घड निघण्यासाठी मदत होत असते. तर शेतकरी मित्रांनो, असे नवनवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. धन्यवाद.